नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समूहदर्शक शब्द बघणार आहोत. 50 पेक्षा अधिक शब्द आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. समूहदर्शक शब्द म्हणजे काय, तर वस्तूंच्या, पदार्थांच्या, व्यक्तींच्या, प्राण्यांच्या, पक्ष्यांच्या समूहाला विशिष्ट असे नाव दिलेले असते, त्यास समूहदर्शक शब्द असे म्हणतात. चला तर मग आपण समूहदर्शक शब्दांना सुरुवात करूया. कडब्याची पेंढी, मेथीची जुडी, वाहनांचा ताफा, संत्र्यांचा ढीग, फुलांचा झुबका, चपात्यांची चवड, भाजीची जुडी, भाकऱ्यांची चवड, वर्तमानपत्राचा गठ्ठा, धान्याच्या पोत्यांची थप्पी, किल्ल्यांचा जुडगा, विमानांचा ताफा, पुस्तकांचा गठ्ठा, हरणांचा कळप, उंटांचा तांडा, वारकऱ्यांची दिंडी, मेंढ्यांचा कळप, द्राक्षांचा घड, माशांची गाथन, साधूंचा जथा, लाकडाची मोळी, केळ्यांचा घड, माणसांचा जमाव, उसाची मोळी, मुलांचा घोळका, जहाजांचा काफिला, वाद्यांचा वृंद, फळांचा घोस, खेळाडूंचा संघ, करवंदाची जाळी, फुलझाडांचा ताटवा, प्रश्नपत्रिकांचा संच, पाठ्यपुस्तकांचा संच, पालेभाजीची गड्डी, दरोडेखोरांची टोळी, गुरांचा कळप, केसांचा पुंजका, गवताची पेंढी, आंब्याची अढी, लमाणांचा तांडा, ताऱ्यांचा पुंज, नारळांचा ढीग, रुपयांची चवड, सैनिकांची पलटण, केळ्यांचा लोंगर, लुटारूंची झुंड, बांबूचे बेट, मडक्यांची उतरंड, काजूची गाथन, वेलींचा पुंजका, हत्तींचा कळप, गाईगुरांचा खिल्लार, विद्यार्थ्यांचा गट, पक्ष्यांचा थवा, तारकांचा पुंज.